अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये दोन्ही रूपाली चाकणकर आणि रूपाली ठोंबरे या भिडलेल्या आहेत. विधान परिषदेसाठी रूपाली चाकणकरांचं नाव हे सध्या चर्चेत आहे आणि चाकणकरांच्या नावावरती रूपाली ठोंबरेंनी आक्षेप घेतलेला आहे. एकाच महिलेला किती पदं देणार अशा प्रकारचा सवाल रूपाली ठोंबरे यांनी उपस्थित केलेला आहे. रूपाली चाकणकर सध्या महिला प्रदेशाध्यक्ष आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा देखील आहेत आणि त्यामुळेच रूपाली ठोंबरे यांनी टीका केलेली आहे. त्यांना मिळणाऱ्या विधान परिषदेच्या जागेसंदर्भात आक्षेप देखील घेतलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल. ज्ञानेश्वर, अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील दोन रूपाली एकमेकांमध्ये भिडलेले आहेत. या दोन्ही लाडक्या बहीण विधान परिषदेच्या आमदारकीसाठी भिडलेल्या आहेत. काय अधिकची माहिती आहे?
विधान परिषदेच्या आमदारकीवरून हा सगळा गोंधळ आणि पक्षातला अंतर्गत वाद जो आहे तो समोर येताना बघायला मिळतोय. रूपाली चाकणकरांचं विधान परिषदेच्या आमदारकीसाठी वर्णी लागेल अशा पद्धतीची चर्चा सुरू असताना एका वर्तमानपत्रात तशी बातमी छापून आलेली असताना याच बातमीचं कात्रण, या बातमीचा आधार घेत रूपाली ठोंबरेंनी नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की एक व्यक्ती एक पद हा न्याय आमच्या पक्षात आहे आणि तसा न्याय अजित पवार देतील. मात्र हे म्हणत असताना आमदारकीसाठी कसा संघर्ष राष्ट्रवादीतल्या दोन रुपालींमध्ये दिसतोय हे समोर आलेलं आहे. कारण रूपाली ठोंबरेंनी तशी जाहीर फेसबुक पोस्ट करत माध्यमांसमोर येऊन त्यांची भूमिका मांडत नाराजी व्यक्त केलेली आहे. खरं म्हणजे विधान परिषदेच्या आमदार आमदारकीवरून जो अंतर्गत संघर्ष आहे तो पुन्हा एकदा पुढे येताना बघायला मिळतो आणि पाहावं लागणार आहे अजित पवार नेमकी काय भूमिका घेतात हा संघर्ष मिटवण्यासाठी.
नक्कीच धन्यवाद ज्ञानेश्वर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात. अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये हा संघर्ष पाहायला मिळतोय. विधान परिषदेच्या आमदारकीच्या जागेसंदर्भात रूपाली चाकणकर आणि रूपाली ठोंबरे या दोन्ही नेत्या एकमेकांमध्ये भिडलेल्या आहेत आणि याच संदर्भात रूपाली ठोंबरे नेमक्या काय म्हणाल्यात ते देखील आपण पाहूयात.
ताई, तुम्ही ट्विट केलंय, काय या ट्विटबद्दल तुमचं म्हणणं आहे आणि का नाराजी आहे सगळे?
काल अचानकपणे राज्यपाल नियुक्ती आमदारपदीची बातमी आली. त्याच्यामध्ये ना भाजपचे उमेदवार जाहीर आहेत, ना शिंदे साहेबांचे उमेदवार शिवसेनाचे जाहीर आहेत, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जाहीर अशी जी बातमी आली तेव्हा या बातमीची आम्ही आमच्या पक्षाकडं वरिष्ठांकडं विचारणा केली असता पक्षाने कोणतंही असं अधिकृत पत्र दिलेलं नाही असं आम्हाला सांगण्यात आलं. आमचं म्हणणं एवढंच आहे, माझं म्हणणं एवढंच आहे, राज्यपाल नियुक्त आमदारपदीच्या ज्या निवड आहेत ती कला, डॉक्टर, त्याच्यानंतर तज्ज्ञ तज्ज्ञ व्यक्ती व वकील, इंजिनियर, सामाजिक क्षेत्रातले ठोस काम केलेले अशा लोकांसाठी ती निवड केली जाते. मग आम आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी इच्छुक आहे, वैशाली नागवडेताई आहेत, सुरेखाताई ठाकरे आहेत, दीपक भाऊ मानकर आहेत, बाबा पाटील आहेत. आम्हा कुणालाच साधी इच्छा पण संधीची दिली नाही की बाबा आम्ही इच्छुक आहोत आणि डायरेक्ट उमेदवार जे डिक्लेअर करण्याचा प्रकार झाला त्यासाठी आम्ही दादांकडे त्याची तक्रार केली, दादांकडे ते सांगितलेलं आहे. आणि एक आपल्या राष्ट्रवादीमध्ये एक व्यक्ती एक पद याच्यानुसार न्याय देण्यात यावा. पक्षात अनेक दुसऱ्या महिला आहेत, एकाच व्यक्तीला किती पदं देणार आणि कोणत्या कारणाने तुम्ही देताय हेही आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आणि पदाधिकाऱ्याला माहिती असणं गरजेचं आहे. कुणी मागू शकतो. रुपाली.